बारामतीच्या वारीत असताना त्या संदीपला निरोप आला आणि इतका चतुर आहे तो की त्याने बरोबर अशोकरावाकडे बघितलं. तर काय गरज नव्हती साहेबाकडे बघायची, समोर बघायचं ना. म्हणजे बारामतीतून निरोप आला म्हणून तीन तीनदा आमच्या साहेबाकडे बघायला लागला. एवढं बघायचं काय गरज होती? अरे ते दोघं एकमेकावर प्रेमच करतात. आता सांगितलं ना तुम्हाला, राजकारणात प्रेम करीत करीत चित करून टाकते. मोर्चाला कळत देखील नाही कसं चित केलं काय नाही ते. अत्यंत गोड बोलतात अशोकरावजी, पाठीवर हात फिरवितात. आणि एखाद्याचं जर समजा तिकीट कटलेलं असलं ते हेलिपॅड मधून उतरल्यानंतर, आता त्याला तिकीट कटलेलं नसते, म्हणजे तिकीट कटलेलं तर असते पण जाहीर तर झालेलं नसते. समजायचं त्याच्या पाठीवर हात फिरवून सगळ्या लोकांमध्ये गोल फिरवायला समजा चव्हाण साहेब त्याला, तर समजायचं की याचं तिकीट कटलंय. याला म्हणजे राजकारण. समोरच्याला वाटते माझं तिकीट लागलं म्हणून साहेबांना खांद्यावर हात ठेवला आणि हेलिकॉप्टरच्या भोवताल फिरला. अरे तुझं तिकीट कटलंय म्हणून तुला भोवताल फिरवायला म्हणून. याला म्हणतात राजकारण.
सर्वात महत्वाचा कलावंत जो राहून गेलेला आहे तो म्हणजे आमचे अजित भाऊ गोपछडे. सगळ्यात मोठे कलावंत तेच आहेत आजच्या व्यासपीठावर. म्हणजे त्यांनी नेमकं कोणाला मारलं याच्यामध्ये, म्हणजे भाषणामध्ये मलाही कळलं ना, असं गोड बोलत बोलत कार्यक्रम करून टाकला त्यांनी. म्हणजे मी काही त्यांना शिकवलेलं नाही आहे, पण राज्यसभेमध्ये आम्ही दोघंही आहोत. ते कधी घुसतात कुठे आणि काय करून घेतात हरकत नाही, पण ते चांगलं काम ते करत आहे त्याची मला जाणीव आहे. एक उत्कृष्ट माझा सहकारी म्हणून मी त्यांना पाहतो. त्याची पहिलीच टर्म आहे. मला राजकीय क्षेत्रामध्ये जवळपास आज 40 म्हणजे 50 वर्षापेक्षा जास्त कालावधी गेलेला आहे. असा खासदार म्हणजे असं होणे नाही, तुम्हाला सांगितलं. त्यांनी तालीम करता करता काय बोलून गेले मलाही समजलं नाही, पण मला हे सांगितलं पाहिजे आमच्या गोपछडे साहेबांना, गोपछडे साहेब खांद्यावर हात घालून कसा मारत नाही, खांद्यावर हात घालून कधी मारत नाही, सवय पण माझी नाही. पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर चालत जातो. मी काही फार कोणाच्या मागे लागायची मला गरज नाही, पण कोणी फार अंगावर आलं तर सोडत नाही सांगितलं. परंतु मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की तुम्ही ज्या पद्धतीने काम करत आहात, खूप तुमची वाचन चांगलं आहे, सभागृहातले परफॉर्मन्स चांगला आहे, तुम्ही चांगलं काम करत राहाल आणि भाजपाचे एक माझे चांगले सहकारी म्हणून तुम्ही खासदार या नात्याने उत्कृष्टपणे काम करत आहात. तुमचे आम्ही आभारी आहे. स्तुती सुमनं जरी तुम्ही वेगळी असते त्यात सुद्धा थोडी अतिशयोक्ती झालेली आहे. मी तेवढं काही भरपूर शिकायचं आहे मला सुद्धा या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, आणि भाजपमध्ये तर भरपूर शिकायचं आहे मला. त्यामुळे मला गैर काही नाही आहे, परंतु मी जवळ नवीन जरी असलो तरी या पक्षातले प्रोटोकॉल, या पक्षातल्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्णत्व जे जे स्वीकारलेलं आहे, जे व्रत मी स्वीकारलं आहे ते 100% यशस्वी केल्याशिवाय मी राहणार नाही. ते मला या निमित्ताने मुद्दाम सांगायचं.